नमस्कार. शिंदे कुटुंब हे मराठी संगीत क्षेत्रातील ओळखीचं नाव आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी त्यांच्या गाण्यांनी रसिक प्रेक्षकांना अनेकदा भुरळ पाडली आहे. लोकसंगीताचा वारसा लाभलेल्या या कुटुंबाचे राज्यासह देशभरात मोठा चाहतावर्ग आहे. स्वरसम्राट प्रल्हादजी शिंदे यांचा वारसा चालवणारी शिंदे घराण्याची चौथी पिढी कायमच चर्चेत असते. उत्कर्ष शिंदे सोशल मीडियावर विशेष सक्रिय असतो. तो त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल विविध पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत असतो. तर आज आपण उत्कर्ष शिंदे यांच्या खऱ्या आयुष्यातील बहिणीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, उत्कर्ष शिंदे यांच्या बहिणीचे नाव स्वरांजली शिंदे असे आहे. स्वरांजली हिचे लग्न अलीकडेच पार पडले आहे. स्वरांजली ही उत्कर्षच्या काकांची मुलगी असून एकूण दहा भावंडांची ती एकुलती एक बहीण आहे. त्यामुळे तिचं लग्न हा सर्वांसाठीच एक भावनिक क्षण होता. तर मित्रांनो, तुम्हाला उत्कर्ष शिंदे यांनी गायलेली भीमगीते आवडतात का हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.